तुम्ही कुठं ना कुठं बातमी ऐकलीच असेल, एक जुलैपासून आता फक्त थोड्या लोकांनाच मिळणार रेशन. तर या संबंधित नेमकी काय बातमी आहे, तर आज आपण या व्हिडिओमध्ये संपूर्ण बातमी जाणार जाणून घेणार आहोत. सर्वप्रथम नमस्कार मित्रांनो, बी पी एल कार्डद्वारे लाभार्थ्यांना मोफत रेशन साहित्य आणि इतर शासकीय योजनांचा लाभही दिला जातो. ज जर तुमचे बी पी एल कार्ड देखील बनले असेल तर तुम्हाला निश्चितपणे संबंधित सर्व फायदे मिळत असतील किंवा मिळणार आहेत. जर तुम्ही शिधापत्रका पत्रिका बनवण्यासाठी अर्ज केला असेल तर हा लेख पूर्ण वाचा व ऐकून घ्या. आज आज या लेखामध्ये सर्व नागरिकांसाठी उपयुक्त व या व्हिडिओमध्ये सर्व नागरिकांसाठी उपयुक्त माहिती ठरली आहे व बी पी एल कार्ड संबंधित आपण माहिती देत आहोत. तर सर्वप्रथम मित्रांनो, काय कारण कारण या व्हिडिओचं महत्त्वाची माहिती सांगणार आहोत. आपल्यासाठी हे जाणून घेणे खूप महत्त्वाचे आहे की सरकारने रेशन कार्डची यादी जारी केली आहे, ज्यामध्ये अशा सर्व नागरिकांना समावेश करण्यात आला आहे ज्यांना शिधापत्रिका बनवण्याची पात्रतेच्या श्रेणीमध्ये ठेवण्यात आले आहे. म्हणजेच रेशन कार्ड यादीत समाविष्ट आलेल्या नागरिकांच्या शिधापत्रिका लवकरच बनवण्यात येणार आहे. शिधापत्रिकेची यादी संबंधित अन्न व रसद विभागाने अधिकृत संस्थे संकेतस्थळाद्वारे प्रसिद्ध केली आहे, ज्याद्वारे तुम्ही अर्ज क करणारे सर्व नागरिक तुमच्या डिवाई डिव्हाइसवर ऑनलाईन तपासू शकतात. वेळोवेळी ही लाभार्थी यादी प्रसिद्ध प्रसिद्ध करून लोकांची आधार कार्डे बनवली जातात. ज्या नागरिकांना ही शिधापत्रिका यादी तपासायची आहे, या यादीत वर्णन केलेल्या शिधापत्रिका यादी तपासण्यासाठी प्रक्रियेची त्यांचे पूर्णपणे पालन केले पाहिजे, जेणेकरून तुम्हाला यादीत तुमचे नाव तपासण्यात कोणतीही अडचण येणार नाही. यादीत तुमचे नाव आढळल्यास तुम्ही शिधापत्रिका मिळवण्यास पात्र समजले जाते. रेशन कार्ड योजना ज्याद्वारे गरिबांची देखभाल केली जाते, म्हणजेच कोणत्याही राज्यातील पात्र नागरिकांना शिधापत्रिका उपलब्ध करून त्यांना दरमहा रेशन साहित्य मोफत दिले जाते. याशिवाय सर्व दारिद्र्य रेषेखालील का कार्डधारकांना शासकीय योजनांचा लाभ दिला जातो आणि त्यासाठी बी पी एल कार्ड हे सर्वात महत्त्वाचे कागदपत्र आहे. शिधापत्रिका योजना लाभ मी पॉईंट वाईज सांगणार आहे, तर तुम्ही स्क्रीनवर बघू शकाल. सर्व पात्र नागरिकांचा शिधापत्रक यादीत समावेश केला जाईल. सर्व नागरिकांना रेशन कार्ड दिले जाईल. राज्यातील सर्व शेत सॉरी राज्यातील सर्व लाभार्थ्यांना दरमहा रेशन साहित्य मोफत दिले जाईल. बी पी एल कार्डधारकांना इतर सरकारी योजनांचा लाभही मिळू शकतो. रेशन कार्ड योजनासाठी पात्रता पॉईंटनुसार सांगणार आहे. अर्जदाराचे वय अठरा वर्षापेक्षा जास्त असणे आवश्यक आहे. अर्जदाराच्या कुटुंबातील कोणतेही सदस्य सरकारी नोकरी नसावा. अर्जदार न अर्जदाराने राजकीय पद धारण करू नये.
तुमचे वार्षिक उत्पन्न दोन लाखापेक्षा जास्त असल्यास तुमचे रेशन कार्ड बनवले जाणार नाही. रेशन कार्ड नवीन यादी नाव कसे तपासायचे? पॉईंटनुसार या पॉईंटनुसार मी स्क्रीनवर च्यानुसार सांगणार आहे. सर्वप्रथम तुम्हाला सर्वांना शिधापत्रिकेच्या अधिकृत वेबसाईटवर जावे लागेल, ज्याची लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन लिंकमध्ये दिलेली आहे. अधिकृत वेबसाईटवर गेल्यानंतर तुम्हाला सर्वांना रेशन कार्ड नवीन यादी पर्यायावर क्लिक करावे लागेल. क्लिक केल्यानंतर तुमच्या सर्व सर्वांसमोर एक नवीन पृष्ठ उघडेल, जिथे तुम्हा सर्वांना काही कागदपत्रे भरावी लागतील. कागदपत्रे प्रविष्ट करा आणि सबमिट बटनावर क्लिक करा. सबमिट बटन दाबल्यानंतर क्लिक करा. सबमिट बटन क्लिक करा. रेशन कार्डची एक नवीन यादी तुमच्या सर्व सर्वांसमोर येईल आणि नवीन पृष्ठावर दिसेल. मग जर तुम्हा सर्वांना रेशन कार्ड लिस्ट डाउनलोड करायची असेल तर तुम्ही सर्वांना डाउनलोड पी डी एफ बटनावर क्लिक करावे लागेल. पी डी एफ डाउनलोड करा बटनावर क्लिक करा व रेशन कार्ड यादी तुमच्या फोन गॅलरीमध्ये डाउनलोड केली जाईल. मग तुम्ही सर्व सहजपणे ती प्रिंट करू शकतात. तर मित्रांनो, हा व्हिडिओ आजचा तुम्हाला उपयुक्त वाटला असेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.